एक महिन्यांचा ऊस आहे आणि कोणते तणनाशक त्याच्यावर फवारलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात कॉमन प्रश्न, शेतामध्ये तुम्ही बघा ऊस आहे का नाही दिसतोय का इथं कुठं? हा ऊस आहे, ह्या तर सरीमध्ये तुम्हाला ऊस दिसणारच नाही, नुसतंच तण दिसते. आणि हे शेतकऱ्यांना काय केलंय, पूर्णपणे दुर्लक्ष झालं याचं. अशा पद्धतीने जर तुम्ही तणांचं व्यवस्थापन करायला गेला तर कसलंही तणनाशक मारलं तरी चांगल्या पद्धतीने तणांचं व्यवस्थापन मित्रांनो होणार नाही. इथं आपल्याला ऊसाचं स्टेज आणि तणाची स्टेज ह्या दोन्ही गोष्टी बघणं गरजेचं आहे. ऊसाचं वय कमीत कमी 20 ते 21 दिवसाचं असलं पाहिजे आणि तण जे आहे ते तणाची स्टेज तुमची 3 ते 4 पानावर असली पाहिजे. अशा वेळेला मग तुम्ही तणनाशकांचा वापर करा, तुम्हाला नियंत्रण चांगल्या पद्धतीने मिळेल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर शिंपे आहे, पुढारी आहे, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला इथं मोहरीचे पण काही थोडं तणकाट उगवलेलं दिसते, मिक्स तण पूर्ण शेतामध्ये दिसते. ह्या अशा तणांच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला नियंत्रणाचे उपाय करताना तणनाशकांची निवड करताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. 3 ते 4 पानावर तणनाशक असताना सिंजेंटाचं कॅलरीज नावानं तणनाशक मिळते, त्याचा 120 मिली 20 लिटरच्या पंपाला डोस ठेवून जर फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळते. त्याचसोबत मार्केटमध्ये BSF कंपनीचं व्हिसिनेट कंप्लीट आहे, त्याचसोबत UPLचं ट्रिस्केल नावानं आहे, होला नावानं क्रिस्टल कंपनीचं मिळतंय. ही तणनाशकं जी आहेत त्या तणनाशकांचा वापर तुम्ही ह्या व्यवस्थापनासाठी, तणांच्या व्यवस्थापनासाठी करू शकताय. फक्त लक्षात एकच गोष्ट घेणं आपल्याला गरजेचं आहे की तणांचं व्यवस्थापन करताना पिकाची स्टेज आणि तणाची स्टेज आपल्याला खूप महत्त्वाची आहे, त्या गोष्टीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे.